भ्रष्टाचाराविरोधात सातत्याने आवाज उठवणारे भाजप नेते kirit somaiya यांनी आता मुंबईतील बेकायदेशीर वृक्षतोडीविरोधात मोर्चा वळवला आहे. घाटकोपरजवळील खंडोबा टेकडीच्या जंगलात शेकडो झाडांची कत्तल करण्यात आल्याचा आरोप त्यांनी केला आहे. बिल्डर, कंत्राटदार आणि महापालिकेतील एल वॉर्डमधील अधिकारी मिळून जंगलाचा विनाश करत असल्याचं त्यांनी सांगितलं. या ठिकाणी जेसीबी मशीनद्वारे तीनशे ते चारशे झाडं तोडण्यात आली असून महापालिकेने तक्रार असूनही दुर्लक्ष केल्याचा आरोपही त्यांनी केला. सोमय्या यांनी या प्रकरणी पवई पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून लवकरच हरित लवाद आणि पालिका आयुक्तांकडेही याबाबत तक्रार करणार असल्याचं सांगितलं. त्यांनी आरे, पवई आणि संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील जंगल सुरक्षित ठेवण्याचं आवाहन केलं. आरेमधील झाडांची ही बेकायदेशीर कत्तल सुरू असून ही गंभीर बाब आहे असं ते म्हणाले. मुंबईतील निसर्ग संपदा वाचवण्यासाठी कठोर कारवाईची गरज असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. निसर्गप्रेमी नागरिकांनीही या वृक्षतोडीविरोधात तीव्र रोष व्यक्त केला आहे. या संदर्भातील घडामोडींसाठी पाहत रहा सत्ते पे सत्ता, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.